राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्ली दौऱ्यावर आहेत. दिल्ली दौऱ्यात फडणवीस यांनी अनेक केंद्रीय मंत्र्यांच्या भेटीगाठी घेतल्या. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च नेते म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचाही समावेश आहे. एकीकडे फडणवीसांच्या भेटीगाठी सुरू असताना फडणवीसांच्या दिल्ली दौऱ्यानंतर राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मोठा फेरबदल होणार आहे की काय, अशी शंका उपस्थित केली जाते. राज्यसभेचे खासदार आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी अशा पद्धतीची शक्यता व्यक्त केली आहे. मंत्रिमंडळात कुणाला ठेवायचं आणि कुणाला काढायचं हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, तरी रिमोट कंट्रोल अमित शहा यांच्याकडे आहे. मंत्रिमंडळात गोंधळाचं वातावरण सुरू आहे. मी काही दिवसांपासून पाहत आहे, 4 मंत्री जाणार आहेत असं म्हणत संजय राऊत यांनी थेट 4 मंत्र्यांची नावं घेतली आहेत. या 4 मंत्र्यांना जावं लागणार असा दावा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट तसेच योगेश कदम आणि संजय राठोड यांना देखील जावं लागेल असा दावा संजय राऊत यांनी केलाय. भ्रष्टाचार, शेतकऱ्यांच्या विरोधात वक्तव्य, घोटाळे, पैशांच्या बॅग घेऊन बसणं हे ओझं फडणवीस यांना पेलवत नाही असा टोला राऊतांनी लगावला आहे. देवेंद्र फडणवीस यांना मंत्रिमंडळ साफसफाईची गरज आहे असं राऊत म्हणाले. माणिकराव कोकाटेंना कायम ठेवण्यावरून टोला. माणिकराव कोकाटेंना खातं बदल करून मंत्रिमंडळात कायम ठेवलं जाईल असा उल्लेख करत प्रश्न विचारण्यात आले असता राऊत यांनी या सगळ्या अफवा आणि शक्यता आहेत, त्यांना काढावं लागेल. अजित पवार यांना देखील हे मान्य आहे का? अनेक नमुने तुम्ही मंत्रिमंडळात घेतले आहेत असं राऊतांनी म्हटलंय. मुख्यमंत्री फडणवीस हे मंत्रिमंडळातील काही सहकाऱ्यांबद्दल नाराज असून त्यांनी याबद्दल एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना कल्पना दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आता ही नाराजी फडणवीस केंद्रातील वरिष्ठ नेतृत्वांपर्यंत पोहोचवल्यानंतर पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हर्षल पाटील आत्महत्या करतो, त्याच्या आत्महत्येचं कारण स्पष्ट झालंय. गुलाबराव पाटील यांच्या खात्यातील घोटाळा आहे. किती ठेकेदारांनी आत्महत्या केल्या, अनेक ठेकेदारांनी आत्महत्या केल्या. काय सांगतो गुलाबराव पाटील असा टोला राऊतांनी लगावला. सरसंघचालक मोहन भागवत यांनी मुस्लिम मौलवी भेट घेतल्याच्या मुद्द्यावरून फडणवीसांच्या मंत्रिमंडळातील नितेश राणेंना राऊतांनी टोला लगावला. नितेश राणे यांनी राजीनामा दिला पाहिजे, तुम्ही राजीनामा द्या तरच तुम्ही खरे हिंदुत्ववादी असं राऊत म्हणाले. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात भाजप नव्हता, गांधी यांना खांदा लावून मुस्लिम लोक होते, अमर शेख सारखे लोक काम करत होते. मोहन भागवत यांच्या कार्याचं स्वागत केलं पाहिजे. भागवत यांचं कार्य पाहून नितेश राणेंनी मंत्रिमंडळातील राजीनामा दिला पाहिजे असं नितेश राणे वाटाण्यासारखं उडत असतो असं राऊत म्हणाले.